नाही लावणार आम्ही. तुम्ही हा ते एक पाच खोटे, आम्ही 85 मागितले, ते आमचे खोटे ऐक हा. तू 90 बिवत काय करू नको, ऐक. मग किती काय काय नको करू, हे तीन कमी 90 जाय. मार, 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 हा? असं. भाऊ 60, 57, 58, 50, आपले 55, हमने 51 की मंगी, तूने के दुने 52,000 की मार. जा, जा, मार, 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 दे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या लोणी मार्केटमध्ये नरेश भाई आए थे और अशोक भाई और शंकर भाई आए थे. वो तीनों गाय अशोक भाई, शंकर भाई आणि नरेश भाई ने खरीदी की. नरेश भाई, अशोक भाई, कैसे लगी गाय? शंकर भाई?
अच्छे लगे.
बस, मेरे व्यापार में तुमको कोई दिक्कत आई?
नहीं नहीं,
बराबर. एकदम तुम्हारे मन से हो गया व्यापार?
गाय क्वालिटी
अच्छी है.
क्वालिटी भी अच्छी है एकदम.
जब अभी आने जो आएंगे शेतकरी, उनको क्या बोलेंगे?
नहीं, बढ़िया है, अच्छे.
तुम्हारे तरफ से लोग आएंगे, उनको हमारे बारे में क्या बताएंगे?
राजू भाई अच्छा आदमी है, यही बताएंगे.
चलो दिखाओ भाई. चलो, जाऊ, शुभ आकडा घे तुमचा, जाऊ दे, ऐका हा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही लोणी गाय बाजार लाईव्ह व्हिडिओ. तर शेतकरी बांधवांनो, राजू भाऊ मापारी यांनी शेतकऱ्यांना एकदम टॉप क्वालिटीच्या गाय खरेदी करून दिलेले आहे व कमी बजेटमध्ये त्यांना खरेदी करायच्या होत्या, कमी बजेटमध्ये पण त्यांना खरेदी करून दिलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, बघू शकता त्यांना अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून दिलेली व त्यांना गाडी आणि पावती करून दिलेली. शेतकरी बांधवांनो, अशा एकदम टॉप क्वालिटीच्या गाय त्यांनी खरेदी केलेल्या आहे. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपल्याला अंगासाड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून दिली. आणि शेतकरी बांधवांनो, आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. आपल्याला कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची पण गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, त्यांनी आपल्याला जर गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात. आणि जर आपल्याला समजा बाजारामध्ये गाय खरेदी करायची तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला जशी पाहिजे गाय, जिथं गाय खरेदी करायची तिथं ते गाय खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, ते आपला 100% फायदाच करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही त्यांना कॉल करा आणि त्यांना माहिती विचारा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेवढे जेवढ्या कमेंट करा, जेवढे जेवढ्या लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेअर करा.